कमी वेळेत दक्षिण मुंबईत किंवा दक्षिण मुंबईतून वांद्र्यात पोहोचण्यासाठी मुंबई सागरी किनारा मार्ग वाहन चालकांसाठी सोयीचा ठरत असला तरी काही वाहन चालक येथून जाताना वेग मर्यादेचं सर्रास उल्लंघन करत असल्याचं समोर आलंय. विशेषतः किनारा मार्गांवरील 2.7 किलोमीटर लांबीच्या बोगद्यातील वेग मर्यादेचे नियम वाहन चालक पाळत नसल्याचं या मार्गावर बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधून समोर आलंय. 19 जुलैपासून 8 दिवसात तब्बल 190 वाहनांनी बोगद्यातील वेग मर्यादा ओलांडली आहे. त्यांच्यावर वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई सुद्धा केली आहे. श्यामलदास गांधी मार्ग म्हणजेच प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाणपूल ते वरळी वांद्रे सागरी सेतूच्या वरळी टोकापर्यंत सागरी मार्ग प्रकल्प उभारण्यात आलाय. संपूर्ण किनारा मार्गांवर आता 2 किलोमीटर लांबीचा बोगदा असून या बोगद्यातून प्रवास करताना प्रतितास 60 किलोमीटरची वेग मर्यादा आखून देण्यात आली आहे. तर उर्वरित मार्गावर प्रतितास 80 किलोमीटरची वेग मर्यादा आहे. मात्र बोगद्यातून प्रवास करताना वाहन चालकांनी वेग मर्यादेचं सर्रास उल्लंघन केलंय. 19 जुलै ते 26 जुलैपर्यंत 120 पेक्षा जास्त वाहनांनी बोगद्यातून प्रवास करताना वेग मर्यादा ओलांडली आहे. बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही मध्ये वाहनांचे प्रकारही समजत आहेत. वेगमर्यादा ओलांडल्यास 2000 रुपये दंड आकारला जातोय. सागरी किनारा मार्गाचा विस्तार सी लिंक पर्यंत करून तो वाहन चालकांसाठी मार्च 2024 पासूनच टप्प्याटप्प्यात सुरू करण्यात आलाय. तेव्हापासून आतापर्यंत या मार्गावर वाहनांचे 9हून अधिक अपघात सुद्धा झालेत. यात काही जण जखमी सुद्धा झालेत. वाहनाला आग लागण्याची घटनाही समोर आलेली आहे. यातील बहुतांश अपघात हे वाहने अतिवेगानं धावत असल्याची माहितीही समोर आलेली आहे. त्यामुळे हे अपघातही घडू शकतात. आता तुम्ही प्रवास सुसाट करताय तर तुमच्या खिशाला नक्कीच चाट लागणार आहे.